मी एकतर आयुक्तांचं पहिल्यांदा आभार मानेन शिवाजी पार्क A L M तर्फे. आमची जी A L M आहे, आम्ही गेले दहा वर्ष या विषयामध्ये फाईट करतो आहोत, आंदोलन करतो आहे, निवेदन देतो आहे, कोर्टात सुद्धा गेलेलो होतो एक दोन विषयामध्ये. आयुक्त ह्याच्या आधी सुद्धा तीन आयुक्त होऊन गेले आणि आम्ही लढा, लढा देतो आहोत. हे पहिले आयुक्त आहे, त्यांनी किमान मैदानात येऊन या ठिकाणी काय समस्या ह्या फर्स्ट हँड घेण्याचा त्यांनी प्रयत्न केले, त्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानतो. आम्हाला थोडा थोडा आशावादी आम्ही आहोत की आयुक्तांनी हे शिवाजी पार्कच्या बाहेरच्या पेरिफेरीमधले विषय समजून घेतले, ब्युटिफिकेशनचे विषय समजून घेतले, मातीचा विषय समजून घेतला. I I T मुंबईकडे सारखं ते बोट करतात की I I T मुंबईला आम्ही नेमलेला आहे. एन्क्रोचमेंटचे विषय त्यांनी समजून घेतलेले आहेत. थोडं एन्क्रोचमेंटच्या विषयामध्ये थोडीफार डेव्हलपमेंट बीएमसीने ह्या गेल्या काही दिवसामध्ये केलं आहे. आता I I टीचा विषयामध्ये आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे, शिवाजी पार्कमध्ये पंचेचाळीस दिवस जो कार्यक्रम होत असतात, नॉन प्लेईंग ऍक्टिव्हिटी, सभा, रॅली, इतर कार्यक्रम होतात, त्या ह्याच्यामध्ये ते पंचेचाळीस दिवसाचे इनपुट त्यांनी I I T मुंबईला दिलेच नाहीयेत. त्यामुळे I I T मुंबईने एका सिंगल पेजमध्ये सांगितलंय कोणताही अभ्यास झालेला नाहीये. यांचं म्हणणं त्यांनी अभ्यास करून सांगितलेलं, आमच्याकडे पेपर्स आहेत. I I T मुंबईने म्हटलं आमचा अभ्यास होईपर्यंत तुम्ही तिकडे गवत लावा. आता गवत लावण्याचा कार्यक्रम गेल्या तीन वर्षापूर्वी झालेला होता. अडीच कोटी रुपयाचा घोटाळा इकडे काय म्हणतात भ्रष्टाचार सुद्धा केलेला होता, तो एएलएमने थांबवला आणि भविष्यात तीन कोटीचं जे टेंडर होतं ते आम्ही थांबवलेलं होतं स- सरकार असताना सुद्धा, आणि ते टेंडर रद्द झालं. त्यामुळे आज या ठिकाणी विनाकारणचा खर्च नाही. तर आता आपण पावसाळा सुरू आहे, पावसाळा सुद्धा हे लोक पाणी मारत बसले असं आपल्याला ऑन पेपर दिसलं असतं, ते काम थांबलेलं आहे. त्यामुळे गवत लावणं ही प्रॅक्टिकल गोष्ट नाही आहे. या ठिकाणी फुटफॉल एवढा असतो, राजकीय सभा असतात, क- सहा डिसेंबरचा कार्यक्रम असतो मोठ्या प्रमाणामध्ये, राज्यभरातनं दलित बांधव या ठिकाणी येतात. या सगळ्याच्यामध्ये गवत राहणार नाहीये. या ठिकाणी असलेली लाल माती जी प्रदूषणकारी माती आहे ती काढणं हाच एक उपाय आहे. ती काढल्याशिवाय या ठिकाणी कोणतंही सोल्युशन निघणार नाहीये. वीस माळ्याच्या टॉवरमध्ये वीस विसाव्या माळ्यापर्यंत इकडे माती धूळ लागलेली असते ऑक्टोबर नोव्हेंबरला तुम्ही आम्ही पाहिलात तर. त्यामुळे विद- महानगरपालिकेने याचा व्यावहारिक विचार करावा आणि याच्यामध्ये कार्यवाही करावी.